कबीराचे विणतो शेले कौसल्येचा राम, विणुनी पूर्ण झाला शेला पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती दिसे रामनाम. गदिमांच्या या ओळी अगदी सार्थ होताना दिसतायत नाशिकमध्ये. येवला तालुक्यातील कापसे फाउंडेशनमध्ये दिव्यांग मूक कामगारांनी अयोध्येतील रामलल्लासाठी रेशमी शेला विणलाय आणि Ram Mandir साठी आपलाही हातभार लागल्यानं त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाहीये.
लल्ला 22 तारखेला विराजमान होणार आहे. देशभरात या सोहळ्याची उत्सुकता आहे. हा सोहळा अविस्मरणीय व्हावा, अद्वितीय व्हावा यासाठी सर्वच संघटना, यंत्रणा ह्या प्रत्यक्ष कामाला लागलेल्या आहेत आणि नाशिकमध्ये देखील यासाठी गेल्या 6 महिन्यापासून प्रयत्न सुरू आहे. कारण रामलल्लाचं गर्भगृहामध्ये जिथे विराजमान होणार आहे तिथली शोभा वाढवण्यासाठी महाराष्ट्राचं महावस्त्र, राजवस्त्र हे पैठणीपासून बनवलेले पितांबर तिथे जाणार आहे. आता आपण बघतोय येवल्याच्या कापसे पैठणीमध्ये इथे शेला बनवण्याचं काम चालू आहे आणि हाच शेला रामाला प्रदान केला जाणार आहे, रामाला अर्पण केला जाणार आहे.
6 महिन्यापूर्वी जेव्हा असं कळालं का आता Ram Mandir होण्यातच येत आहे आणि राम आता विराजमान होणार आहे, तर त्यावेळेस आमच्या ह्या मुलांनी असं ठरवलं, आमच्या परिवाराने असं ठरवलं का आपणही काहीतरी महाराष्ट्रातलं वैभव, महाराष्ट्रातलं वस्त्र रामाला अर्पण करू. आपल्या वस्त्राची खासियत सांगायची म्हटलं तर हे 2000 वर्षापूर्वीची ही कला आहे. हातमागावर इथं महावस्त्र तयार झालेलं आहे, होत आहे. आणि ते
सर, आपण आतापर्यंत काय काय वस्त्र तयार केली आणि आता हे कसलं काम?
आतापर्यंत आपण रामासाठी हे एक वस्त्र तयार केलं. एका प्रभू रामाला जसं घरभरणीमध्ये आपण एखाद्याचा सत्कार करतो, एखाद्या प्रमुख पाहुण्याचा, आता रामाचं आगमन होत आहे म्हणून त्यासाठी आपण एक शेला तयार केलेला आहे. हा शेला जो आहे याच्यासाठी आपल्याला हजारो फुलं, जे नॅचरल फुलं आमच्या गौशाळेत तयार झाली, त्या फुलं सुकवून त्याचा नॅचरल रंग तयार करून त्याच्यात हे रेशीम रंगवलेलं आहे आणि ते रंगवून त्याच्यामध्ये प्युअर चांदी सोन्याचा जर वापरून ह्या दिव्यांग मुलांनी तो विणलेला आहे आणि तो आता आज तो तयार झाला आहे आणि उद्या तो इथून अयोध्येला रवाना होत आहे. तुम्ही त्याचं डिझाईन बघू शकतात.
रामासाठी शेला असो किंवा मग हे सोवळं आणि इतर वस्त्र असो, हे सर्व महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वैभव आहे. हेच आता आपल्याला अयोध्येमध्ये श्री राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये बघायला मिळणार आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.